आजचा जो पदार्थ आहे हा सगळ्यांना आवडीचा आहे. उन्हाळ्यातला चटकदार एक चटणीचा प्रकार आपण आज करणार आहोत. आज आपण कैरी आणि कांद्याची चटणी करणार आहोत. चवीला उत्तम लागते, करायला सोपी आहे. पाहूया मग त्याची रेसिपी. शक्यतो कमी आंबट असलेलीच कैरी निवडा. ही अशी लांबडी अशी तोतापुरी सारखा आकार असलेली ही जी कैरी असते ही आंबटपणाला कमी असते, अशी चटणीला तुम्ही निवडा. सुरुवातीला आपण हा जो वरचा भाग असतो त्याच्यामध्ये चीक असतो तो काढून टाकायचा आणि साल काढून घ्यायचं. कैरीचं साल काढून झालेलं आहे. आपण आता त्याच्या बारीक फोडी करून घेऊया. कोय असते आतमध्ये, त्यामुळे कडेकडेने आपण थोडंसं जाडसरच ह्याच्या फोडी करायच्या, खूप बारीक करायच्या नाहीयेत. कैरी कापून झालेली आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता त्यानंतर काय करायचं आहे, तर सुरुवातीला मीठ घालायचं आहे, म्हणजे या कैरीला पाणी सुटणार आहे. आणि त्यानंतर आपण गूळ घालतोय. तर 10 ते 15 मिनिटं चटणी करायच्या आधी तुम्ही असं गूळ टाकून कैरीला ठेवून द्या, म्हणजे हा आपण जेव्हा चटणी करू तेव्हा पटकन गूळ छान मिक्स होतो, खडे खडे राहत नाहीत गुळाचे. 10 मिनिटं आपण आता झाकून ठेवूया. आता तोपर्यंत आपण कांदा चिरून घेऊया. एकतर तुम्ही खलबत्त्यामध्ये ही चटणी कुटू शकता किंवा मिक्सरमध्ये. खलबत्त्यामध्ये तर छानच लागते. कांदा चिरून झालेला आहे. आता बऱ्यापैकी गूळ विरघळलेला आहे. आता आपण कांदा पण त्यामध्ये टाकूया आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण दाणे किंवा कूट टाकतोय. भाजलेले दाणे टाकायचे आहेत. त्यानंतर थोडे जिरे टाकूया आपण, हिंग, लाल तिखट जसं आवडेल तसं मी आत्ताला 2 चमचे टाकते. आणि आता हे सगळं मिक्सरमधनं जाडसर मी वाटून घेणार आहे. जाडसर अशी आपली ही आता मिक्सरमधनं आपण चटणी ही बारीक करून घेतलेली आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला फोडणी द्यायची आहे. मोहरीची खमंग अशी आपण मोहरी आणि हिंग अशी फोडणी द्यायची आहे. ही चटणी फ्रीजमध्ये 2-3 दिवस तर नक्कीच टिकते, जास्त उन्हाळ्यामध्ये बाहेर राहत नाही कांदा असल्यामुळे. तर तेल कडक तापलेलं आहे.
गॅस बंद करून घेतला आहे तेल तापल्यामुळे. आता हिंग घालायचं आहे भरपूर आणि ही जी फोडणी आहे ती आपल्या चटणीमध्ये मस्त लागते एकदम ही चटणी. उन्हाळ्यामध्ये तर भाकरीबरोबर तर एकदमच छान लागते. पराठा कशाबरोबर सुद्धा तुम्ही ही चटणी एन्जॉय करू शकता. नक्की करा. चटकदार कैरीची चटणी आपण पाहिली. जेवणाची रंगत वाढवणारी ही चटणी खूप खूप करायला सोपी आहे, तुम्ही नक्की करा. आणि Radha's Rasoi Ghar हे माझं चॅनल नक्की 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 सबस्क्राईब करा. Thank you very much.